नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सुधाकर भाऊ आता मीराकडे पैसे घेऊन आलेले असतात. तेव्हा ते मीराला बोलतात, मीरा धर, तुझं काम झालं, सत्यजितने पैसे दिलेत तुला, तर बरं. असे म्हणून आता मीराच्या हातात लगेच ते पैसे देतात. तेव्हा मीरा बोलते, खरंच बाबा तुम्ही आज खूप मोठं काम केलं आहे माझं आणि माझं सगळं कामही आवरलेलं आहे, मी जाऊ का घरी? त्यांना खरंच खूप पैशांची गरज आहे. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, हो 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 पोरी जा. मीरा आपली पर्स घेते आणि सुधाकर भाऊंच्या पाया पडते आणि आता लगेच तडक आपल्या माहेरी निघालेली असते. तर आता सुधाकर भाऊ मनातच बोलतात, मीरा, सत्याने आज जरी तुला मदत नसली केली तरी मला खात्री आहे तो उद्या नक्की तुझ्या घरासाठी उभा राहील आणि तुला मदत करेल. आज त्याच्या खिशात पैसा नाही आहे पण तो प्रयत्न करतोय आणि त्यात तू स्वाभिमानी, तुला जर खरं सांगितलं असतं तर तू पैसे घेतले नसते, म्हणून मला तुझ्याशी आज खोटं बोलावं लागलं, पोरी मला माफ कर, असे आता ते मनाशी म्हणत असतात. तर इकडे सुजित कुमार मीराच्या आईला म्हणत असतो, न झालेल्या सासूबाई, हे बघा आता शेवटी मलाच तुमच्या घराची जबाबदारी घ्यावी लागली, बघा बरं मी तुमचे दुकानं सोडवायला तयार आहे. तेव्हा लगेच आता राज बोलतो, बघितलं साई, बघितलंस त्यांचा चांगुलपणा, बघ एवढं समद होऊ नये ती आपली मदत करायला आलेत, पण तो बेवडा सत्या दिवसरात्र दारू पित असतो आणि तो काय घेणार आपल्या घरची जबाबदारी. नाही नाही, बरं झालं मी यांना बोलावलं ते. तेव्हा आता मीराची आई आणि मधू दोघेही सुजित कुमारकडे रागाने बघत असतात. तेव्हा सुजित कुमार म्हणत असतो, तुम्हाला ना हे पैसे कसे फेडायचे हे मी लवकरच कळवेल, मग तुम्ही हळूहळू माझे पैसे फेडा, कारण की कसं आहे दुसरं कोणीही तुमची मदत करणार नाही. तो दाढीवाला सत्या, त्याच्याशी ना तुम्ही मीराचं लग्न लावून फार मोठी चूक केली. राज एकदम बरोबर बोलतोय. तर इकडे आता सुधाकर भाऊ गॅसवरती कुकर लावत असतात. त्याच वेळेस निरूपा तिथे येते आणि म्हणते, अहो तुम्ही काय करतायत आणि ती मीरा कुठे? मीरा मीरा असे जोरजोरात मीराला आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा जरा हळूच, मीरा घरात नाही आहे, ती गेली तिच्या घरी. तेव्हा निरूपा म्हणते, काय माहेरी? सारखं सारखं माहेरी जायचं होतं तर लग्न करायचंच कशाला या पोरीने, आणि त्यातल्या त्यात एवढी सगळी कामं सोडून गेली. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा, मीरा सगळं काम आवरून गेली, तू नको काळजी करू, आणि फक्त कुकर लावायचा राहिला होता, म्हणजे गॅसवरती ठेवायचा होता. कसं आहे ना, मीरा म्हणाली सासूबाईंना गरम गरम भात आवडतो म्हणून तिने कुकर नाही लावला आणि मी फक्त गॅसवरती ठेवला आहे. तेव्हा निरूपा म्हणते, गप्प बसाव, म्हणे सासूबाईला गरम भात आवडला, इथे तुम्हाला कामाला लावलंय तर लावलंय, आता मला काम सांगते ती, हे कोण आवरणार बाकीचं?
नुसतं काय स्वयंपाक केला म्हणजे काम आवरतं असं नाही, जेवायला वाढायचं असतं, त्यानंतर खरकटं काढायचं, भांडी घासायची, ही कामे कोण करणार? आता मात्र निरूपा खूपच भडकलेली असते. ती तिथेच टेबलवरती खुर्ची असते तिथे बसलेली असते. त्याच वेळेस आता इकडून बबड्या हा आपल्या मम्माला फोन करत असतो. तर आता लगेच निरूपाचा फोन वाजतो. तेव्हा ती सुधाकर भाऊंना बोलते, बघा बरं कोण आहे, कोण फोन वाजवतंय सारखा सारखा. तर आता लगेच सुधाकर भाऊ फोन उचलतात. तर इकडून पंकज हॅलो म्हणतो, तेच आता बाबांचा आवाज येतो. आता मात्र पंकज लगेच फोन कट करून टाकतो. आता तो दुसऱ्यांदाही फोन लावतो. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अरे कोण आहे बाबा, बोल ना. आता मात्र बाबांचा आवाज ऐकताच पंकज लगेच फोन कट करत असतो. तर ज्या माणसाचा मोबाईल घेतलेला असतो तो माणूस बोलतो, अहो द्या ना, काही बोलत तर नाही, नुसतेच फोन लावतायत, द्या मला जायचे, उशीर होतोय. तेव्हा पंकज बोलतो, प्लीज एकदाच, आता एकदाच करू द्या. आता पुन्हा लगेच पंकज फोन करतो, मम्मा फोन उचल असे तो मनाशी म्हणत असतो. तेव्हा त्या सुधाकर भाऊ लगेच निरूपाच्या हातात फोन देतात आणि म्हणतात, घे बाई, कदाचित त्याला माझा आवाज आवडेनासा झालाय, बोलतच नाही काही. आता निरूपा लगेच हॅलो म्हणते. तर इकडून लगेच पंकज बोलतो, हॅलो मम्मा, मम्मा मी बबड्या. तर मात्र तेवढ्यात कुकरची शिट्टी वाजते. आता मात्र निरूपाला तिच्या बबड्याचं बोलणं ऐकूच येत नाही, ती हॅलो हॅलो करत असते. त्याच वेळेस इकडे तो माणूस लगेच पंकजच्या हातून मोबाईल हिसकून घेतो आणि म्हणतो, द्या इकडे, किती वेळचे फोन लावताय, बोलत तर काहीच नाही आहे, इथे मला उशीर होतोय, असे म्हणून आता फोन हिसकावून घेऊन जातो. तर निरूपा म्हणत असते, कोण होतं काय माहिती, काही बोललं पण नाही. तर इथे आता मीराची आई म्हणत असते, आम्हाला नको आहे तुमच्या पैशाची मदत. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, घ्या हो न झालेल्या सासूबाई, तसंही तुम्हाला तो बेवड्या सत्या काही मदत करणार आहे का, आणि तुमचे हाल मला बघवणार नाही, त्यामुळे घ्या, राजचं एकदम बरोबर आहे. तेव्हा राज मात्र खूपच खुश होतो. सुजित कुमार आता हातात पैसे घेतो आणि म्हणतो, घ्या, कसे फेडायचे मी लवकरच कळवेन तुम्हाला, काय तुमची मीरा पैसे घेऊन येणारच नाही आहे. तेवढ्यात आता दरवाज्यात मीरा आलेली असते. मीरा लगेच बोलते, तुमच्या पैशाची काय बी गरज नाही, मी पैसे घेऊन आले. आता मात्र सुजित कुमार मीराकडेच बघू लागतो. तर मीराच्या हातात एवढे पैसे बघून तिची आई लगेच विचारते, मीरा एवढे पैसे तू कुठून आणले? तेव्हा मीरा बोलते, अगं आई यांनी दिलेत, तुझ्या जावयानी, हे घे 15,000 रुपये, तुमची काय बी गरज नाही. आता मात्र मीरा लगेच सुजित कुमारला बोट करून दाखवते दरवाजाकडे आणि म्हणते, निघ इथून, तुझी काय बी गरज नाही, लगेच निघायचं इथून, हं, माझ्या घरी पुन्हा डोकायचं नाही, असे म्हणून सुजित कुमारला काढून देत असते. तेव्हा सुजित कुमार बोलतो, मीरा तुला मी सोडणार नाही हं, माझा एवढा अपमान.
बघ मी तुला सोडणार नाही, असे म्हणून आता रागातच तिथून बाहेर निघून जातो. तर इथे राजला मात्र खूपच राग येतो, तोही आतमधल्या रूममध्ये निघून जातो. आता मात्र लगेच मीराची आई बोलते, मीरा खरंच कोणी दिले एवढे पैसे तुला आणि एवढ्या कमी वेळात? तेव्हा मीरा बोलते, अगं आई तुला सांगितलं ना, यांनी दिलेत, यांना मी घरची अडचण सांगितली, त्यांनी लगेच पटकन माझ्याकडे पैसे दिले आणि पटकन इकडे जायला सांगितलं. खरंच त्यांनी आपल्या घराची जबाबदारी घ्यायचं ठरवलंय बरं का आई. आता मात्र मीराची आई खरंच खूप खुश होते आणि ती मीराला मिठी मारते. तेव्हा लगेच मीरा आपल्या दादांच्या फोटोकडे बघत असते. तर त्यानंतर इथे आता मीरा, मधू, राज सर्वांनी आता दुकाने आपापली सोडून आलेली असते. आता मात्र मीराची आई गुऱ्हाळाला हात फिरवून त्याच्याकडे बघत असते. तेव्हा मीरा बोलते, आता आई खुश ना आहे ना तू, मग हस ना गं जरा. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, अगं मीरा पण खरंच तुला एवढे पैसे दिले त्यांनी, आपण ना लवकरात लवकर त्यांचे पैसे फेडू बरं का. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, अगं आई हे पैसे फेडण्याची काय बी गरज नाही, पैसे देताना त्यांनी असं दाखवलं नाही की ते मदत करताय किंवा उपकार करतायत, त्यामुळे पैसे देण्याची गरजच नाही, तू काळजी करू नको. तेव्हा आता राज मात्र रागानेच मीराकडे बघत असतो. तेव्हा मीरा बोलते, आई तुला आठवतंय आपल्या घरी जेव्हा कधी चांगलं होतं ना तेव्हा आपण काय करायचो? तेव्हा मधू म्हणते, काय करायचं ताई सांग बरं. तेव्हा लगेच मीरा बोलते, आई दादांच्या आवडीचं शिकरण, त्यांना जे जे आवडतं ना ते करायची, कारण आई नेहमी म्हणायची माणसाच्या हृदयातून पोटात जातं आणि प्रेम वाढतं, त्यामुळे मी आज त्यांच्या आवडीचं सगळं काही बनवणार आहे घरी. तेव्हा लगेच मधू बोलते, अरे बापरे, जीजूंना thank you सांगा, म्हणजे तू आज जीजूंना मस्त जेवण बनवणार. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, बनव बाई, त्यांच्या आवडीचं जे जे काही आहे ना ते बनव. आता मीरा इकडे घरी आलेली असते. तर आता किचनमध्ये मीरा विचार करत असते, काय आवडत असेल यांना. आता मीरा लगेच स्वयंपाकाला सुरुवात करते. वरण भात, भाजी, भजे भरपूर असे ती प्रकार करू लागते. तर आता तेवढ्यात रवी येतो आणि म्हणतो, वा वा वहिनी खूपच छान झाले. रवी हे आता आपल्या वहिनीच्या स्वयंपाकाचं कौतुक करू लागतो. तर त्यानंतर आता इथे सर्वजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आणि रवी बोलतो, वहिनी तुम्ही पण बसा ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हो मीरा बैस तू, सर्वजण बरोबरच जेवू. पण मात्र मीरा बोलते, नाही नको, हे आले की आम्ही बरोबरच जेवू. तेव्हा रवी म्हणतो, समजलं का बाबा, हे आले की आम्ही बरोबरच जेवू म्हणजे काय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, समजलं समजलं, बरं ठीक आहे, तुम्ही बरोबरच जेवा. आता मात्र एवढे सगळे प्रकार बनवलेले बघून निरूपा मात्र खूपच रागावलेली असते.
ती काही न बोलता गुपचूप जेवण करते आणि निघून जाते. तर त्यानंतर आता सर्वजण झोपलेले असतात. मीरा मात्र सत्याची वाटच बघत असते. मीराने सत्यासाठी खूप छान असं मस्त ताट बनवून ठेवलेलं असतं. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, आता हे आले की आम्ही दोघेही एकत्र जेवण करूया. तेवढ्यात आता दरवाजा बाजू लागतो. तर मीरा आता लगेच जाऊन दरवाजा उघडते. आता मात्र सत्यजित खूपच दारू पिऊन घरी आलेला असतो. तो आपले डोळे चोळू लागतो आणि म्हणतो, धूमकेतू तू तू इकडे काय करायली? तुला तर तिकडे जायचं होतं ना? नाही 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 नाही, मलाच भास होतोय, धूमकेतू इकडे नाही आहे, असे आता तो आपले डोळे चोळून म्हणत असतो. तेव्हा आता मीरा काय बोलणार, तेच त्याला चार धूमकेतू दिसू लागतात. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बापरे, चार! आता तो पुन्हा डोळे चोळू लागतो, तर आता काहीही दिसत नाही. तेव्हा सत्या बोलतो, कधी चार दिसतायत, कधी एक दिसते, कधी काहीच दिसत नाही. नाही नाही, धूमकेतू नाहीच आहे. मग तो आता बाजूला होऊन आता टेबलवरती जाऊन बसतो. आता मीराने खूप छान असं ताट केलेलं असतं, पण मात्र सत्या त्याच्याकडे बघतही नाही. तो डायरेक्ट आता इथे पातेल्यातच भात वरण एकत्र करतो आणि खाऊ लागतो. खूप सांडतही असतो. आता मात्र मीराला खूप राग येतो. ती लांब जाऊन बसते. तर इथे सत्याचं जेवण झालेलं असतं. तो पाणी पिऊन आता उठणार, तेच मीरा लगेच म्हणते, कुठे चाललेत, कुठे चाललायत? आता ती लगेच इशारा करून सत्याला ते सगळं खरकटं भरावं लागेल असे सांगू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. मग आता सत्या लगेच ते सगळं खरकटं पातेल्यात टाकतो. तेव्हा आता मीरा पुन्हा खुणावते आणि हे सगळं पुसून घ्या म्हणते. मग आता सत्या लगेच कापड घेऊन ते सगळं सांडलेलं पुसून घेतो. आता तो रूममध्येच चाललेला असतो. तेव्हा मनाशीच बोलतो, बापाने माझं लग्न लावलंय, पण ही धूमकेतू लय डेंजर आहे, हिने तर मला कामालाच लावलंय. तेव्हा लगेच मीरा म्हणते, काय बोललायत? तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही. आता तो रूममध्ये निघून जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या झोपेत खूपच बरळत असतो. मला मारू नका, मला मारू नका असे जोरजोरात ओरडत असतो. तेव्हा मीरा आता त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी मीराला मात्र खूपच टेन्शन आलेले असते, कारण का असे ते बडबडत होते. तेव्हा सुधाकर भाऊ विचारतात, अगं मीरा काय झालंय? तेव्हा मीरा बोलते, काका रात्री काय झालं होतं यांना काय माहिती, सारखे झोपेत बरळत होते, मला मारू नका, मला मारू नका. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, तुझा नवरा आणि बरळत होता, अरे बापरे, आता कळेल तुला तुझ्या गळ्यात नेमकं यांनी बांधलंय तरी काय. तेव्हा आता लगेच निरूपा आता सत्याचा झालेला भूतकाळ आता मीराला सांगणार. आता मात्र सत्याचा भूतकाळ मीराला समजताच मीरा सत्याला कसं बदलवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.